नमस्कार, आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओत आपण कोंबड्यांना कंपनीचं फीड का द्यावं याबद्दल जाणून घेऊयात. कोंबड्यांना कंपनीचे फीड म्हणजेच खाद्य देण्याचे मुख्य कारण म्हणजे त्यात प्रथिने, प्रोटीन, जीवनसत्वे म्हणजेच विटामिन्स, खनिजे, मिनरल्स आणि स्निग्ध पदार्थ यांचा योग्य आणि संतुलित पुरवठा असतो. आणि सकस, पौष्टिक आणि संतुलित खाद्य मिळाले तरच मांस आणि अंडी वजनदार मिळतात आणि कोंबड्यांची मरतूक कमी होते, कोंबड्या निरोगी राहतात. पक्ष्यांच्या वजनवाढीसाठी, शरीराची झीज भरून काढण्यासाठी आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तसेच अंडी देणाऱ्या कोंबड्यांना अंडी तयार होण्यासाठी प्रथिनांची म्हणजेच प्रोटीनची गरज असते. कडधान्यांमध्ये सुमारे 8 ते 12% आणि द्विदल धान्यांमध्ये म्हणजेच मका, गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी इत्यादी धान्यांमध्ये 30 ते 40% प्रोटीन असते. तसेच पक्ष्यांच्या वाढीसाठी स्निग्ध पदार्थांची आवश्यकता असते. जेव्हा कोंबड्यांना अन्न पुरवठा कमी पडतो तेव्हा हे स्निग्ध पदार्थ कोंबड्यांच्या शरीराला कार्यशक्ती तसेच उष्णता पुरवितात आणि या स्निग्ध पदार्थामुळे खाद्याला चांगली चव येते. सर्व प्रकारचे खाद्यतेल व चरबी यांपासून स्निग्ध पदार्थ मिळतात. हाडे बळकट व्हायला मिनरल्सची गरज असते. तसेच कोंबड्या जो पण आहार घेतात तो आहार पचवण्यासाठी म्हणजेच अन्न पचनासाठी मिनरल्सची गरज असते. त्याचसोबत अंडी देणाऱ्या कोंबड्यांमध्ये अंड्यांचं कवच बनण्यासाठी, ते कवच मजबूत होण्यासाठीही मिनरल्सची गरज असते, ज्यामध्ये कॅल्शियम, लोह, मीठ, phosphorus, iodine, sodium, potassium, selenium, magnesium, manganese आणि झिंक इत्यादी मिनरल्सचा समावेश असतो. त्याचबरोबर कोंबड्यांमध्ये रोगप्रतिकारशक्ती निर्माण होण्यासाठी वेगवेगळ्या जीवनसत्वांची म्हणजेच विटामिन्सची गरज असते. आणि या सगळ्या गोष्टींची, मग ते प्रथिने असोत, जीवनसत्वे, खनिजे, स्निग्ध पदार्थ आणि आणखीन घटक, या सगळ्या घटकांचा समावेश या खाद्यामध्ये केलेला असतो, तोही योग्य आणि संतुलित. आणि म्हणून कंपनीचं फीड वापरणं आवश्यक आहे. आपल्याला जर कमी वेळात चांगलं आणि जास्त उत्पन्न मिळवायचं असेल आपल्या या कुक्कुटपालनातून किंवा मग बटेरपालनातून, तर कंपनीचं फीड वापरणं गरजेचं आहे. पण 100% कंपनीचं फीड वापरल्याने खर्च खूप जास्त होतो. कुक्कुटपालन म्हटलं की जवळजवळ 60 ते 70% खर्च हा कोंबड्यांच्या खाद्यावरच होत असतो. आणि तुम्हाला माहिती आहे का, कोंबड्या जेवढं खाद्य खातात त्यातील एकूण खाद्यापैकी फक्त 35 ते 45% खाद्याचे रूपांतर मांस किंवा अंड्यात होत असतं आणि म्हणून जरी तुम्ही 40 ते 50% फीड कंपनीचं वापरलं आणि 50 ते 60% फीड हे आपलं घरचं वापरलं, ज्यात वेस्टेज भाजीपाला, शिळं अन्न, वेगवेगळे धान्य किंवा हायड्रोपोनिक पद्धतीने तयार केलेले फीड किंवा इतर गोष्टी ज्या तुम्ही वापरत असाल तरी पण चालून जातं. पण हे फीड द्यायचं कसं ही पण गोष्ट आपण जाणून घेतली पाहिजे. दोन्ही आहारांचा समतोल आपण राखला पाहिजे. सकाळच्या वेळेस आपण कंपनीचं फीड कोंबड्यांना दिलं पाहिजे, कारण की अंडी देणाऱ्या ज्या कोंबड्या आहेत त्या सकाळपासून अंडी द्यायला सुरुवात करतात आणि 90% कोंबड्यांची दुपारपर्यंत अंडी देऊन होत असतात. तेव्हा मग सकाळी परिपूर्ण असं कंपनीचं फीड कोंबड्यांना खायला द्यावं आणि मग दुपारी आणि संध्याकाळी आपलं घरचं जे जे काय खाद्य असेल ते द्यावं. यामुळे समतोल आणि परिपूर्ण असा आहार आपल्या कोंबड्यांना भेटत असतो, ज्यामुळे आपल्या कोंबड्यांची वाढ चांगली होत असते, वजनही चांगलं वाढतं आणि कोंबड्या निरोगी राहतात. यामुळे आपला फीडचा 50% खर्चही कमी होतो आणि कोंबड्यांना योग्य आणि समतोल आहारही मिळतो. पण आता वेगवेगळे फीड संदर्भातील व्हिडिओ बघून आपले जे नवीन पोल्ट्री फार्मर आहेत की आपण कंपनीचं फीड न वापरता फक्त घरच्या खाद्यावर कोंबड्या वाढवू शकतो आणि कुक्कुटपालन करू शकतो. पण हा विचार चुकीचा आहे. तुम्ही जर घरचंच खाद्य वापरत असाल तर कोंबड्यांची ग्रोथ स्लो होऊन जाणार, वजन पाहिजे तेवढं वाढणार नाही. तसेच आपल्या कोंबड्याही सतत आजारी पडू शकतात आणि सततच्या आजाराने थोडीफार मरतूकही होऊ शकते. तर तुम्हाला हा प्रॉब्लेम आलाय का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या सगळ्या प्रॉब्लेममुळे कोंबड्या वाढायला जास्त वेळ घेणार आणि या वाढत्या वेळात फीड जास्त जाणार आणि मग शेवटी हिशोब तोच होणार. म्हणून मग फीडचा योग्य तो समतोल ठेवा आणि यशस्वीरित्या आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईकही करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण चॅनल जरी नवीन असला तरी अनुभव मात्र खूप जुना आहे आणि अशीच महत्त्वपूर्ण माहितीसुद्धा तुम्हाला या चॅनलवर बघायला भेटेल. तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. भेटूयात आणखीन अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.